नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 15 फेब्रुवारी 2026, वार रविवार. तर या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर महाशिवरात्रीचे मूलभूत अंग म्हणजेच उपवास, जागरण आणि पूजा. तर महाशिवरात्रीला उपवास जर तुम्ही धरत असाल किंवा नसाल तरीही आपल्याला काही नियम पाळायचे आहे. तर ते कोणते नियम पाळायचे आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. महाशिवरात्रीचा जो महत्त्वाचा काळ आहे तर तो महाशिवरात्री म्हणजेच 15 तारखेची जी उत्तर रात्र आहे तर तो दिवस, तो काळ अतिशय महत्त्वाचा आहे. कारण महाशिवरात्री तर या दिवशी रात्रीचे जागरण करणे आणि भगवान शंकरांची सेवा करणे हा सर्वात मूलभूत अंग मानला आहे. उपवास हा 15 तारखेला उपवास असणार आहे, पण खरं तर 14 तारखेला संध्याकाळनंतरच आपण फक्त पाणी आणि पाणी ग्रहण करू शकता. थोडक्यात 14 तारखेला लवकर जेवण करावे हा नियम आहे. महाशिवरात्रीला 14 तारखेला आपल्याला संध्याकाळी लवकर जेवण करायचं आहे आणि त्यानंतर काही खाऊ नये, फक्त दूध आणि पाणी तुम्ही घेऊ शकता. आणि दुसरा दिवस हा संपूर्ण दिवस उपवास असतो. ज्याप्रमाणे एकादशीचं व्रत केलं जातं त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचं देखील व्रत केलं जातं. उपवासाचेही नियम आहे. गर्भवती महिलांनी उपवास करू नका, कारण तुम्ही खाणं महत्त्वाचं आहे, काळजी घ्यायची आहे. व्रत नाही केलं तरीही तुम्ही सेवा करू शकता. फक्त 7व्या महिन्यापासून तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊ शकत नाही, कारण मंदिरामध्ये भगवान शिवशंकरांसोबतच नागसुद्धा असतो आणि त्या नागाची दृष्टी आपल्या गर्भावर पडते तेव्हा कालसर्प दोष लागतो असे म्हटले गेले आहे. त्यामुळे तुम्ही जाऊ नका, घरातच तुम्ही पूजा करू शकता. तसेच जे उपवास धरू शकत नाही ते सात्विक भोजन घेऊन भगवान शंकरांची उपासना करू शकता. काही ठिकाणी महाशिवरात्रीचा दिवसभर महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर फळं कंदमुळे खातात, पण दिवसभर ते तिखट खात नाही. तर काही ठिकाणी तिखट हे खातात. तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असतील त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यासोबतच महाशिवरात्रीच्या दिवशी भगर खाऊ नये. भगवान शंकरांच्या उपवासात भगर चालत नाही. उपवास करताना शरीर शुद्ध असण्यापेक्षा मनही शुद्ध असणं गरजेचं आहे. या दिवशी निंदा नालस्ती करू नये, कोणाबद्दल वाईट बोलू नये, जेणेकरून केलेल्या सेवेचं फळ मिळेल. तसेच या दिवशी कोणाशी वाद घालू नका, सेवेमध्येच हा दिवस घालवायचा आहे. दान धर्म करावे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे, याची काळजी घ्या. घरामध्ये धूम्रपान होणार नाही, मद्यपान होणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे. भगवान शंकर जेव्हा आपण त्यांची पूजा करत असतो, रुद्राभिषेक अतिशय महत्त्वाचा आहे आणि खूप प्रभावी सेवा आहे. तसेच महाशिवरात्रीला आपण 4 प्रहरी सेवा करत असतो. तर या 4 प्रहरी पूजेचा शुभ मुहूर्त काय आहे, कधी आहे, तर ही 4 प्रहरी सेवा करू शकता. आणि कोणत्या प्रहराला भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर कुठला अभिषेक करायचा आहे, तर 4 प्रहरी पूजा म्हणजे 4 वेळा भगवान शंकरांची पूजा करायची असते. त्यासाठी तुम्ही दूध, दही, तूप, साखर, मध, पाणी या गोष्टींचा अभिषेक करू शकता. बेलपत्र तर याचा देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर याने दुःख दारिद्र्य नष्ट होते असे म्हटले गेले आहे. महाशिवरात्रीच्या रात्री शिव आणि शक्ती यांचे मिलन झालेले आहे असे मानले गेले आहे आणि त्या रात्री जागरण करून पूजा करणं हे केल्याने आपल्याला मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. पहिला प्रहर कधी, तर संध्याकाळी 6 वाजेपासून ते रात्री 9पर्यंत हा पहिला प्रहर असणार आहे. आणि पहिल्या प्रहरी तुम्ही भगवान शिवशंकरांच्या पिंडीवर तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. दुसरा प्रहर हा रात्री 9 वाजेपासून ते रात्री 12पर्यंत असणार आहे आणि या प्रहरामध्ये तुम्ही दह्याचा अभिषेक करू शकता. तिसरा प्रहर हा रात्री 12 ते पहाटे 3पर्यंत असणार आहे आणि यामध्ये तुम्ही तुपाचा अभिषेक करू शकता. त्यानंतर चौथा प्रहर हा रात्री 3 ते 6पर्यंत असणार आहे आणि यामध्ये तुम्ही मधाचा अभिषेक करू शकता. 15 तारखेची उत्तर रात्र म्हणजेच 15 तारखेच्या रात्री 9 वाजेपासून ते 3पर्यंत या 4 प्रहरी सेवा करायची आहे. ही 4 प्रहरी सेवा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, मोक्षप्राप्ती होते. आणि पहिल्या प्रहराला 6 वाजता संध्याकाळी दुधाचा अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचं तुम्ही पठण करू शकता. 6 ते 6:30 या वेळेमध्ये एक सेवा करावी आणि दुसरा प्रहर 9 नंतर सुरू होतो. तर तुमचं आवरलं असेल तर तुम्ही 9 ते 12मध्ये जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही दुसऱ्या प्रहराची सेवा करू शकता. तिसऱ्या प्रहराची सेवा 12 ते 3मध्ये असणार आहे आणि जागरण हे आवर्जून करायचं आहे. 4 प्रहरी सेवा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि जास्तीत जास्त सेवा आपल्याला भगवान शंकरांची करायची आहे. ज्यांना दिवसभर ही सेवा करायच्या आहे तर त्यांनी म्हणजेच दिवसभर देखील तुम्ही सेवा करू शकता. ज्यांना 4 प्रहरी सेवा करायची आहे तर ते 4 प्रहरी सेवा देखील करू शकता आणि दिवसभर देखील सेवा करू शकता. रुद्राभिषेक देखील आपल्याला आवर्जून या दिवशी करायचा आहे.